आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांसाठी लाईट बिला संबंधित एक चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्यातील घरगुती वीज ग्राहकांसाठी भर उन्हाळ्यात एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. वाढत्या वीज दरांमुळे त्रस्त व हैराण झालेल्या नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महावितरण कंपनीने अलीकडेच महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर सर्व सुनावण्या झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने वीज दर कपातीचे आदेश जारी केले आहेत. याचा घरगुती वीज वापरकर्त्यांना मोठा फायदा होणार आहे. वीज दर आता दहा टक्क्यांनी स्वस्त होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या निर्णयामुळे राज्यात पुढील पाच वर्ष वीज स्वस्तात मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी वीज दर कपातीचा निर्णय दिला आहे. यामुळे वीज दरात जवळपास दहा टक्क्यांची कपात झाली आहे. यंदा कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले आहेत. वाढत्या उन्हामुळे विजेचा वापर देखील मोठ्या प्रमाणात होत असून वीज मागणीत वाढ झाली आहे. वीज वापर वाढल्यामुळे लाईट बिल जास्त येत आहे. मात्र आता वीज दर कपात करण्याच्या निर्णयामुळे घरगुती ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. इकडे लक्ष द्या, घरगुती वीज ग्राहकांसाठी मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यात नवीन वीज दर लागू झालेले आहेत. नवीन वीज दर प्रति युनिट रुपयांमध्ये पुढील प्रमाणे राहतील. वीज वापर झिरो ते शंभर युनिट पर्यंत सध्याचा दर चार रुपये एकाहत्तर पैसे एवढा आहे, तर नवीन दर चार रुपये त्रेचाळीस पैसे एवढा राहील. एकशे एक ते तीनशे युनिट पर्यंत सध्याचा दर दहा रुपये एकोणतीस पैसे आहे, तर नवीन वीज दर नऊ रुपये चौसष्ट पैसे राहील. तीनशे एक ते पाचशे युनिट पर्यंत सध्याचा वीज दर चौदा रुपये पंचावन्न पैसे एवढा आहे, तर नवीन वीज दर बारा रुपये त्र्याऐंशी पैसे एवढा राहील. पाचशे युनिट व त्यापेक्षा जास्त वीज वापरणाऱ्या ग्राहकांना सध्याचा दर सोळा रुपये चौऱ्याहत्तर पैसे एवढा आहे, तर नवीन वीज दर चौदा रुपये तेहतीस पैसे एवढा राहील. एम ई आर सी म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी करून या संदर्भातील माहिती दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.